न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्क या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई नवी मुंबई ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्कवर शोध जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवान आणि माता आज एकच निर्णय घेऊन उठायचे आपल्याला एकच निर्णय आणि आमच्या रक्तामध्ये भगवा रंग कुठे, कुठे कुठे फिका पडू देणार नाही मनामध्ये माझ तरी आपण मुजोर नाही दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर ना नाही आपल्याला नडा याचा कुणामध्ये चोर नाही आपल्या एवढी कुणाचीही

उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना यापुढे एक आमदार तर मात्र कायद्याची परवा न करता त्याला रस्त्यात तुडवा कुणी आला गेला तरी श्रद्धा आपली ढळत नाही स्वच्छपणा आपला कुठे विकत मिळत नाही गद्दारी करून आपण शपुट घालून पळत नाही हे दिलेले तुकडे झाले आपण कधी गिळत नाही आपलं ठाकरे शांत ठाकरे पक्ष आपला ठाकरे आपला आपलं रे मला सांभाळलं सांभाळा अदित्याला सांभाळा आणि महाराष्ट्राचा <स्था> साहेबांच्या राहून सोबत शेवटचा शब्द बाळासाहेबांचा पाडायचा दादांच्या सोबत युद्धात जिंकण्यासाठीच सारा डाब आता खेळायचा पक्ष आपला, पक्ष आपला, पक्ष आपला ठाकरे, आपला ठाकरे, जिंदा आपला ठाकरे, जिंदा आपला ठाकरे, आनपान शांत ठाकरे सुरेंद्र तो निगुड़कर जी दिगंबरा सालेकर जी तो सभी लोग यहाँ हमारे साथ इस प्रचार रैली में शामिल हुए सभी ने आपको विनती की मैंने खुद भी आपसे दुआएं मांगी है और मैं इतना समाधान व्यक्त करता हूँ कि जिस तरह तो से आपने दुआओं दी है ना बस बीस तारीख का इंतजार है बहुत तो बहुत शुक्रिया सभी कार्यकर्ताओं को चार पाँच घंटा